नुकतेच लग्न झालेले आणि हळदीच्या अंगाने असलेले खंडेराजुरी येथील जवान प्रज्वल रुपनर हे देशाच्या रक्षणासाठी सीमेकडे रवाना झाले प्रज्वल यांचे वडील काका आणि सख्खा भाऊ सुद्धा सध्या देशसेवेच्यासाठी सीमेवर तैनात आहेत तर प्रज्वल यांचे आजोबा सुद्धा सैन्य दलात कार्यरत होते रुपनर कुटुंबियांनी देशसेवेसाठी जाणाऱ्या जवान प्रज्वल रुपनर यांचं औक्षण केला तर ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी केली भारत माता की जय अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या सांगली जिल्ह्यातील राजुरी गावचे प्रज्वल हिम्मत रुपनूर दोन हजार वीसला मराठा लाईफ मध्ये भरती झाले प्रज्वल हे लग्नासाठी दीड महिन्याची सुट्टी घेऊन आले होते प्रज्वल रुपनूर यांचा चौदा एप्रिल रोजी तृप्ती दुदाळ यांच्याशी विवाह झाला दरम्यान ऑपरेशन सिंदूरचा मेसेज आल्यानंतर सुट्टी रद्द करून लगेच ते भूज इथं हजर राहण्यासाठी रवाना झाले घरातून निघताना रुपनर कुटुंबियांनी जवान प्रज्वल रुपनर यांचा औक्षण केलं तर मिरज रेल्वे स्टेशनवर आल्यावर सामाजिक कार्यकर्ते अशोक चौगुले हर्षद पाटील माने अक्षदा चौगुले आणि अन्य ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी केली रेल्वे स्टेशनवर असणाऱ्या प्रवाशांनी सुद्धा देशाच्या रक्षणासाठी सीमेवर जाणाऱ्या प्रज्वल यांना पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या भारत माता की जय अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या रुपनूर यांची तिसरी पिढी सैन्यात आहे आजोबा स्वर्गीय भूपाल रुपनूर सैन्यात होते त्यानंतर प्रज्वल यांचे वडील सुबेदार हिम्मत रुपनूर पुंछमध्ये तैनात आहेत तर चुलते गोरख रुपनूर सध्या काश्मीर सीमेवर आहेत तर प्रज्वल यांचे बंधू प्रमिल रुपनूर बांगलादेश सीमेवर आहेत घरातील सर्व पुरुष मंडळी देशाच्या रक्षणासाठी सीमेवर तैनात आहेत घरात फक्त सध्या महिला असून आपल्या कुटुंबातील सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर ही मोहीम यशस्वी करून यावी अशा शुभेच्छा त्यांनी त्यांना दिल्या आहेत माझं नाव प्रज्वल रखनूर राहणार तालुका मेरठ जिल्हा सांगली मा, मा, देशा, देशा मी माझं लगीन होऊन एक पंधरा दिवस झालं मला फोन आला असं असं अपोर्शनला जायचं त्यामुळे यावं लागेल त्यामुळे मी घरचा ना विचार करता देशासाठी लढीन यासाठी मी निघालो घरची माझी ही तिसरी पिढी आजोबा वडील सुलता भाव आणि मी आमची तिसरी पिढी देश सेवा करत आहे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रुक्नूर कुटुंबीय त्यांच्या तीन पिढ्या सलग देश सेवेसाठी रुजू आहेत त्यांचे आजोबा कलासा भोपाळ रुक्नूर त्यांच्यावरील आधीचा अंग उतरला नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला भेटीवरती तयार आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना हिंदुस्थान जिंदाबाद जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद